नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वर्षा कुलकर्णी आणि तुम्ही पाहत आहात Palvi Agrico. मिरची लागवड ते विक्री या सिरीज मधील आजच्या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत तोडणी, ग्रेडिंग आणि पॅकेजिंग. मिरची पिकाचा खरा नफा मिळतो तो योग्य वेळेवर आणि योग्य पद्धतीने तोडणी केल्यावरच. तोडणीसाठी मिरचीचे फळ पूर्णपणे विकसित आणि चमकदार, हिरवे किंवा लाल झाल्यावरच काढणी करावी. फळं लवकर तोडली तर उत्पादनाची गुणवत्ता कमी होते आणि उशिरा केल्यास फळं वाळू लागतात. ग्रेडिंग का आवश्यक आहे ते आपण समजून घेऊया. बाजारात वेगवेगळ्या दर्जाच्या मिरचीस वेगवेगळे दर मिळतात, त्यामुळे आकार, रंग, चमक आणि दोष पाहून मिरची ग्रेड करावी. ए ग्रेड या प्रकारामध्ये मोठी आणि चमकदार मिरची आपण म्हणू शकतो, तर बी ग्रेडमध्ये मध्यम आकाराची मिरची आपण ठरवू शकतो. सी ग्रेड या प्रकारामध्ये तुटकी आणि डाग पडलेली मिरची आपण पाहू शकतो. पॅकेजिंग कसं असावं तो मुद्दा आपण समजून घेऊया. प्लास्टिक क्रेट्स, गोणपाट किंवा जाळीदार पिशव्यांचा वापर करा. वाहतुकीसाठी हलक्या हाताळणीची काळजी घ्या, नाहीतर मिरचीचा रंग आणि प्रतीवर परिणाम होतो. पुढच्या आणि शेवटच्या आपल्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत मिरचीची विक्री, नफा आणि थेट मार्केटिंगचे मार्ग. आणि अशा विविध विषयांवर माहिती घेण्यासाठी नक्की बघत रहा Palvi Agrico. धन्यवाद.